मागील भागात आपण बघितलं की मौर्य दरबारात सहावे जैन ठेरा भद्रबाहू आले. त्यांनी गंगाखोरात 12 वर्षे भीषण दुष्काळ पडेल अशी भविष्यवाणी केली. मौर्य साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी चंद्रगुप्तने जी हिंसा केली आहे त्याचाच हा परिणाम असेल असं स्पष्ट केलं आणि म्हणून या दुष्काळाला चंद्रगुप्त मौर्य जबाबदार असतील असा आरोप भद्रबाहूने चंद्रगुप्तांवर केला. यामुळे चंद्रगुप्त चिंतित झाले. आतापर्यंत केलेल्या हिंसेचा आता चंद्रगुप्तांना पश्चाताप झाला होता. चंद्रगुप्त इसवी सन पूर्व 297 साली सर्व राजपाट सोडून जैन धर्माशी जोडले गेले. यानंतर भद्रबाहू आणि यांच्या अनुयायांसह यांनी दक्षिण भारतात श्रवणबेळगोळ या ठिकाणी स्थलांतर केलं. त्या ठिकाणी जैन विधी संलेखना करताना त्यांनी आपला प्राण सोडला. चंद्रगुप्ताने संन्यास घेण्याच्या अगोदर आपला मुलगा बिंदुसारला मगधच्या गादीवर बसवलं होतं. बिंदुसारने इसवी सन पूर्व 297 पासून ते 272पर्यंत मगधवर राज्य केलं. बिंदुसारला अमित्रोचेतसुद्धा म्हटलं जातं. हा एक ग्रीक शब्द आहे. याचा अर्थ आहे दुश्मनांचा नायनाट करणारा. आपल्या वडिलांप्रमाणेच बिंदुसारसुद्धा कर्तबगारी राजा होता. यानेच मगध साम्राज्याच्या दक्षिणेकडील विस्तार केला. असं म्हटलं जातं की याच्या कार्यकाळात मगध साम्राज्य म्हैसूरपर्यंत पसरलं होतं. याचा उल्लेख तमिळ साहित्य संगममध्ये करण्यात आलेला आहे. याशिवाय एक तिबेटियन बौद्ध भिक्षू आहेत तारानाथ, यांनी लिहिलेलं आहे की बिंदुसारने दोन महासागरामधल्या सर्व 16 राज्यांना जिंकलं होतं. जेव्हा बिंदुसार अजीविका पंथाशी संबंधित होते तेव्हाच असा उल्लेख या बौद्ध भिक्षूने केलेला आहे. तर आतापर्यंत आपण बिंदुसारच्या काळातील मगधची परिस्थिती जाणून घेतली. आता मगधच्या शेजारील साम्राज्यांची परिस्थिती कशी होती हे पाहूया. जेव्हा चंद्रगुप्त मौर्य सम्राट होते तेव्हा सेल्युकस आणि मौर्य साम्राज्याचे संबंध चांगले होते. पण इसवी सन पूर्व 281मध्ये सेल्युकसचा मुलगा अँटिओकस गादीवर बसला. बिंदुसार आणि याच्यातसुद्धा संबंध चांगलेच होते. बिंदुसारने पत्र लिहून अँटिओकसकडून सुके अंजीर, वाईन आणि इतर काही पदार्थ याशिवाय काही तत्त्वज्ञानी महारथींची सुद्धा मागणी केली होती. याचा उल्लेख ऐतिहासिक साहित्यामध्ये सापडतो. यावरून यांच्यात संबंध चांगले होते हे स्पष्ट होतं. यातल्या सर्व मागण्या अँटिओकसने तर पूर्ण केल्या, पण आपल्या तत्त्वज्ञानांना इतर राज्यात पाठवणं हे ग्रीक राज्यात अवैध होतं. यामुळे ही मागणी पूर्ण होऊ शकली नाही. याशिवाय अँटिओकसने डायाकस नामक एका राजदूताला मौर्य दरबारात पाठवलं होतं. तर ही होती बिंदुसारच्या काळातील मगध साम्राज्याची परिस्थिती. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स ताव प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tao.